काय तर प्रॉब्लेम येतो लय दिसत ना live आल्यामुळं का नाही का?
हम्म.
काहीतरी इधर उधर हो गया है. नेमकी तेवढ्यात लाईट बी गेली. चला आज जाऊ, चला.
हे बघा आमचं शॉप.
हम्म? आली आली बघ, हाय ते का आली बघ आता.
असं एक दोन जरी आकडा दिसलं तरी मनाला शांतता भेटते.
शांतता नाही ते, मग अशी काही घोटाळा झालता का, नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळं पोलिसान.
हम्म. हाय हाय सगळ्यांना, जय महाराष्ट्र.
हां,
Good evening. चहा झाला का तुमचा संध्याकाळचा? Big fan, thank you Karan दादा.
thank you thank you सगळ्याला. हे रोटेट होत नाही वाटतंय. पहिले कसं आडवं व्हायचं यूट्यूबला, असं आडवं मोबाईल केले की आडवं व्हायचं, आता आडवं व्हायचं सिस्टीम बंद झालेली दिसतीये. आम्ही पण वर्ष झालं आलो नाव. कॉंग्रॅच्युलेशन. कोण कोण कॉंग्रॅच्युलेशन म्हणणार आहे? अं,
त्यांना सगळ्याला मनापासून धन्यवाद.
Harshita Jadhav, congratulation for shop, thank you thank you. शॉपचं नाव काय आहे? शॉपचं नाव शिवखुशी आहे बघा, शिवखुशी लेडीज शॉपी. कशाचं नियोजन काय? तर आपल्या या यूट्यूब चॅनलला आहेत बरं का व्हिडिओ मी टाकून ठेवलेले आहेत की लेडीज शॉपीचा, म्हणजे सगळेच प्रोसेस त्याला दाखवलेले आहे.
आपलं शॉप एकदम रेडी आहे, फक्त आता मट मटेरियल आणायचंय आणि शॉप चालू होतंय आमचं.
हां हां, व्हिडिओमध्ये काय होतंय जरा मागं पुढं होतंय ना, त्याच्यामुळे म्हणलं आता समक्ष दाखव शॉप एकदा.
हम्म. हे बघा, इथं आम्ही असं रॅक वगैरे करून ठेवलंय, फक्त ह्याच्यात मटेरियल आणून ठेवायचं आता.
हां हां, दाखवू की आपलं नाव दाखवू. आता लाईट गेली नाही तर लाईटीमध्ये बाहेरचं नाव हे लय भारी दिसतंय. कॉंग्रॅच्युलेशन. त्याला Congratulation कोण कोण म्हणतंय.
Thank you.
नवीन काय तर आम्ही चालू करायला लागलो हो. आता इतक्या दिवस केलं नाही बरं का, कारण गेल्या वर्षी फिरण्याची नाद, परत जागा ही गाड्या, त्याच्यामुळं ते झालंच नव्हतं. पण आता हां, आता म्हणलं काहीतरी काहीतरी करून द्यायचं बायकोला.
पण आता तुमच्या आशीर्वादानं चालू आहे.
बायको पण लईच मय भांडणं करायला लागली, <laughs> मला काहीतरी करून घ्या. कसले शॉप आहे?
बसा खुर्चीवर.
लेडीज शॉप आहे. बसू की थांब, पाय तर दुखू दे. होय, congratulation, thank you thank you सगळ्याला thank you. आणि लेडीज शॉपीचं जर कोणाला काय माहिती असेल तर सगळ्यांनी आल्यासारखं शंभर सव्वाशे जण आहे ते सगळ्यांनी लाईक करा नवीन आमच्या दुकानासाठी, का नाही का?
हा, मी बघते माझ्या मोबाईल मध्ये कसं दिसतंय.
हां, लाईक ठोका म्हणजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता live ला कसं आता आपण भरपूर दिवस झाला आला ना, त्याच्यामुळे नवीन सबस्क्रायबर भरपूर जण आले. आता पंधरा लाख होऊन गेले आपले सगळे, त्याच्यामुळं गावाचे नावं सांगितलं तर बरं वाटेल मला पण, कारण नवीन नवीन जॉईन झाले तर आता भरपूर झाले जॉईन.
आता एकशे चौदा जण आले ते, त्याबद्दल सगळ्यांना मनापासून छान छान धन्यवाद.
हां, भरपूर जण नवीन नवीन आले आता म- म्हणजे सबस्क्रायबर ले माझ्यात महिला मंडळ असले ना त्याच्यामुळं. अं, लातूर कपडे पण आहेत का? कपडे तर लेडीज शॉप आहे, लेडीजांचं सगळं भेटेल आपल्याकडे. ऑनलाईनच आपण चालू करणार बरं का. तर आपण त्याची इंस्टाग्राम I D पण खोलणार आहे अं, लवकरात लवकर. ते इंस्टाग्राम I D खोलल्यावर सगळ्याला सांगणारच आहे यूट्यूबला ह्याला. अजून प्रोसेस चालू आहे ना, त्याच्यामुळे प्रोसेस चालू असल्यामुळे आताच कशाला फॉलो करून ठेवायचं आहे, काय त्या टाकणार नाही काय नाही उद्या. मग एकदा जर कार्यक्रम चालू केला इकडचा शॉपचा वगैरे, मग सगळं साहित्य सामुग्री रेडी झाल्यानंतर आपल्याला सांगता येते. मग I D खोलून त्या समक्ष दाखवायचं ना कपडे वगैरे आपले काय आपण प्रोडक्ट आणले ते काय काय नाही.
हम्म.
त्याच्यामुळे आता सांगून काय उपयोग बी नाही त्याला इंस्टाग्रामला तर काय लगेच सगळे फॉलो करणारच आहे.
सांगली, सांगोला, कराड, तुळशी.
तुळशी नमस्कार. माझा आजोळा आहे तुळशी बरं का. माझा जन्म तसा हां गाव आमचं, आम्ही यात्रेला जातो ना तिथं.
आपलं गाव आहे, गाव.
From Kerala Kerala thank you thank you. केरळवर पण बघताय.
सातारामधून, सोलापूर, पुणे,
वेदिका पाटील हा जुने सबस्क्रायबर आहेत. असं live आल्यावर कळतंय, लाईक कमेंट केल्यावर काय कळणार नाही, पण live आल्यावर बऱ्यापैकी नावं लक्ष देते ते माझ्या.
नागपूर, अहिल्यानगर, येरमाळा,
येरमाळा. लातूरला कधी येणार?
बुलढाणा.
लातूरला येऊ की आता. हे बघू आता काय शॉपला जर कुठं कुठं आता तर शॉपचं आपल्याला माहित नाही साहित्य सामुग्री. आता बरेच जण म्हणते ते मुंबईला आणि पुण्याला, मुंबईला पुण्याला, पण आसपास पण कुठं तरी भेटावं, लातूर म्हणा कोल्हापूर म्हणा, इथलं तर आसपास जर कुठं सापडलं तर पडेशी घेऊन येता येतं ना साहित्य सामुग्री. एवढ्या लांब जाऊन म्हणल्यावर लय आवड लेकरं बाळण घेऊन जायचं म्हणलं की. इथल्या इथं जर कुठे जजमेंट लागलं साहित्य सामुग्रीचं तर परदेशी घेऊन येता येते ना.
जर आत्ता कोणी आपल्या live असेल आणि त्यांना असं वाटत असेल की त्यांच्या होलसेलमधनं आपला माल यावा, तर आम्हाला सांगा.
हां, कोणाचा होलसेल ते बी सांगा मला. नागपूर म्हणा की. नमस्कार नागपूर, नमस्कार नागपूर,
नागपूर, नांदेड, कुर्डुवाडी, हैदराबाद, अंकोली.
हैदराबाद, मुंबई, अंकोली, बाबळगाव. गणेश दादा आणि ज्योती अभिनंदन. योगिता योगिता मार खात खाऊ घालता मला म्हणा ज्योती कोण आहे आता. कराडमधून नमस्कार.
माझं नाव घ्या प्लीज. सारिका इंगळे इंगोळे.
प्रगती सर्वांच्या आशीर्वादाने चालूच आहे प्रगती.
मला जरा दिसाचा प्रॉब्लेम आहे, असं मला जवळ येऊन बघावं लागलं असं, तेव्हा मला दिस.
हा <laughs> दादा ओळखलं का? मी लातूर ज्योती बोलते. आता इंस्टाग्रामवर आहे ते बरं बऱ्यापैकी. इंस्टाग्रामवरला बघितल्यावर कळणार आहे. तर कसं यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळे फक्त डी एम एस असं येते ना, लोगो वगैरे काय फोटो असला लगेच कळते.
संगमनेर.
इंस्टाला कसं लगेच कळते फोटो असला. मिरजकर नमस्कार.
दोघांना अभिनंदन.
माझं नाव घ्या. सारिका इंगोळे नमस्कार. नमस्कार तुम्हाला पण.
आता मी घेतले होते की दोनदा.
मी असं कसं होतंय आपलं पण जर कोणाच्या live गेला होता त्यांनी जर आपलं नाव घेतलं तर लय भारी वाटतंय.
हा, छान वाटत.
हा,
आता दोनदा झालं, मी पण घेतलं होतं, तेच होतं सारिका इंगोळेच.
हां. शीतल शिंदे, सॉरी योगिता. <laughs> नाही असू द्या, तर टायपिंगमध्ये होतंय. आता टायपिंग पहिल्यासारखं राहील ना आता ती मराठी येतच नाही ती. मराठीत इंग्लिश करावं लागते, लय कुठं नाही टायपिंग तर. सय्यद वरुडे, Shivkanya Wagh, thank you thank you.
तुमचे व्हिडिओ छान असतात. Thank you.
नावासहित आता वाचतो मी आता. अजून पटापटा कमेंट करा, गावल ती कमेंट वाचतो मी.
Vandana Tupe, Shivani कुठे आहे?
आणि सगळ्यांना लाईक ठोका, लय जण आहे ते, एकशे चाळीस एकशे छत्तीस जण आहे ते. लाईक करा, म्हणजे ज्याचं नाव गेलं त्यांनी तर लाईक करा कमीत कमी. होय, माझं पण नाव घे पूजा श्रीराम श्रीराम. म्हणजे इंग्लिश जरा जरा हुकतंय जरा थोडं, त्यामुळे समजून घ्या काय चुकलं तर.
श्रीरामेच आहे.
Best king hi. Viraj Gaikwad hello. Ganesh Punjabkar नमस्कार नमस्कार. आम्ही पंजाबला आलतो बरं का.
नमस्कार ताई दादा नमस्कार.
शिवानी कुठे गेली? शिवानी बारकी दोन खेळते तिकडं.
आमचं लव्ह मॅरेज नाही, आमचं अरेंज मॅरेज आहे.
अरेंज मॅरेज आहे. ॲड्रेस सांगा. मोहोळ मोहोळ. शीतल Shinde, तुमची कमेंट आवडली मला.
Thank you.
छान छान कमेंट करताय तुम्ही. अमोल अंश जे आर के व्लॉग्स लातूर दादा लाईक केलं, thank you thank you. Jai Bhim Jai Bhim. Suvarna Sawant नमस्कार ताई दादा नमस्कार नमस्कार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईक करा. पल्लवी ख खताळ शॉप कधी चालू होणार आहे? आता होईल आता पुढच्या महिन्यात बहुतेक. थोडा एक काउंटर तेवढा बनवा राहिला. काउंटरची काही आवश्यकता नाही बरं, तरी पण दुकानाला शोभा लागते. आता मला सांगा आता.
शोभा लागते, दुर्पा लागते, सगळं लागते.
हां, आता हे तर सगळं काउंटर बनवले ते. हे तर काउंटर कसं आहे, जी गोष्ट आवश्यक आहे ती क- करावं लागते. थोडं काम राहिलेलं नाही. आणि त्या साहित्य सामग्री जरा जजमेंट लावायला लागली मी, कुठं भेटते काय भेटतंय.
शोभा कुठनं आणली सांगा आधी.
<laughs> कॉमेडी. मी लाईक केले. भाग्यश्री काकडे नमस्कार नमस्कार ताई, thank you.
Vandana Tupe thank you सगळ्यांना लाईक करा म्हणून सांगितल्याबद्दल.
Sushant Chougule केलेलं आहे. गजानन पंडित लाईक केलं, thank you दादा. शॉपचं काम खूप छान झालं. हा, शॉपचं काम तर एकदम भारी झालंय, मस्त झालं एकदम.
लेडीज शॉप आहे, लेडीज शॉप.
हा, हॅलो, तुम्ही मला इग्नोर का करताय? शेतकरी बायको प्रज्ञा प्रशांत टॅड इग्नोर नाही करत, ती कमेंट लय फास्ट जाते त्या. आता तुम्ही जर live ला आला तर तुम्हाला लक्षात येते की कमेंट पडले कसं वाचायला लागते. असं जर दाबून धरलं तर मग लय पळते ते कमेंट, एकदा सोडले हातातनं. त्यामुळे जी सापडल.
हो, thank you thank you like केलं.
आंबेडकर जयंतीचा व्हिडिओ का बनवला नाही? अहो, हे शॉपचं काम चालू होतं. मी पहिलं बनवलेलं व्हिडिओ टाकायचो किंवा शॉपचा आतनं काढल्यानंतर टाकायचो. तर मी गेल्या वर्षी बनवलं होतं बघा, एक निळा सूट पण आणला होता, पांढरा शर्ट होता. मी तसा लय हौश आहे. आता शिवजयंतीला पण कसला भारी लुक केलता. आंबेडकर जयंतीला गेल्या वेळेस मी लय भारी केलता लुक, असं मस्त टाय वगैरे घालून मस्त. पण ते आता ती सूट आता बसत नाही.
हां
त्यावेळेस जरा मी बारका होतो जरा थोडा, ते आता जरा वाढल्यामुळं ती बसतच नाही. आणि ह्या शॉपच्या कामामुळे माझं राहिलं ना, तर मी हौशी माणूस आहे लय.
ती गेल्या वर्षी केलत की काकेत लेकरू डोईवर पाटी.
हा हा दोन तीन व्हिडिओ केलं तर रील्स फोटो पण लय भारी भारी छान छान काढलं होतं. हाय, मी धनश्री बोलत आहे. सीताराम बन बनसे, thank you thank you. तुम्हाला भेटायचं आहे आम्हाला, कोण फेन आहे शेतकरी बायको प्रज्ञा. तर या तुम्ही कधी पण या मोहळा, काय सुद्धा काय अडचण नाही. मी आता माझा नंबर भेटत आता बहुतेक जणांना. आता हे शॉपचं काम झालं झालं ना, व्हॉट्सअप नंबर मी टाकणारच आहे. त्याच्यानंतर मग भरपूर जण येऊ शकते, काय अडचण नाही. आपल्याला समोर समोर आपण बोलू शकता हो.
आमचं गाव मोहोळ आहे.
ऑर्डर वगैरे काय असेल तर सगळं करायचं आपल्याला. जर तुम्हाला पुढं काय कोण आलं तर आता कसं होतं, लय जण येते ते मोहोळमध्ये आणि नंबर वाचून जाते ती माघारी. पण जर मी आता व्हॉट्सअप नंबरच असेल तर कमीत कमी आता फोन तर करेल माणूस आठवून आल्यावर.
हा.
लाईक करा, लय जण आहे ती आता.
आणि
जेवढं हाय तेवढी तर लाईक व्हायला पाहिजे होय. मग जरा बोलायची ते नरड कोरडं पडतं इथं.
आणि कसा विषय असते बघा, आता दुकान तर आपलं चालू होणार आहे, आपण ऑनलाईन करणार आहोत. पण मोहोळमधले सुद्धा कुणाला पाहिजे असलं तर येऊ शकतात. असं काय नाही की आम्ही फक्त ऑनलाईनसाठीच.
हा
तर आमच्या शॉपमध्ये इथल्या जनरल म्हणजे जवळच्या पण लोकांना चालते.
शा कशाचं शॉप खोलतं? लेडीज शॉप आहे. श्री स्वामी समर्थ नमस्कार. योगिताई खूप छान दिसताय.
शॉप आमच्या घरीच आहे.
होय, गरज आहे माझ्या तर, मग आपल्या घरा शेजारीच आहे.
म्हणजे टेन्शन ठेवलं नाही की जावा गावात या गावात.
बाहेरचा परिसर बघा द्या कोणाला सांगा, मी दाखवतो मी. हा हे असं आहे बघा सिस्टीम. ही दोन आले बघा. तर हे शिवखुशी आहे द्या तुमचं दाखवा तोंड.
शिवखुशी आल्या.
हा
हे आमच्या शिवखुशी लक्ष्मी आहे, त्या ह्यांचंच नावानं आपलं शॉप आहे.
हा हा तर हे बघा, असं वातावरण झालंय. नो फिल्टर फिल्टर बिल्टर काय सुद्धा का नाही.
काय केले शिव?
तर हे असं दोघींचं नाव. ही शिवखुशी. आता लाईट गेली आहे. लाईक करा म्हणून सांगावं लागतंय बाबा, लाईकच करत नाही ती. <laughs> ही शिवखुशी वळीन उभा राहा. हा इकडे वळीन उभा राहिली शिवानी, इकडे आरशात काच उभा राहिली. ही शिवखुशी. ही लेडीज शॉपी सगळ्यांना बघून घ्या एकदा. होय, लेडीज शॉपी.
ह्या शिवखुशी मी लेडीज,
हा ही लेडीज शॉपी आणि आपलं घर हे असं घर आहे.
मी लेडीज, तुम्ही शॉपी म्हण.
हा
तुम्ही शॉपिंग
हा आणि इथं बघा मेन एंट्रीला आपले झाडं वगैरे लावले तर मस्त एकदम. जर नवीन कोण आलं तर दुकानात तर
आपला ही कॅप्चर रिकामाच होता, त्यामुळे ह्याच्यात कव्हर करून टाकला.
हा वापर करून घेतला. लाईट गेली सध्याला, म्हणजे इन्व्हर्टरवर सगळा खेळ आहे. चला आतमध्ये, चला आतमध्ये. हे असं आहे बघा सगळं. इथं फक्त टेबल बनवायचं राहिलं, नाही तर बाकी सगळं ओके मध्ये एकदम खटाखट.
मम्मी
हे असं आहे बघा विषय. काहीतरी केलंय आपलं खबडब.
इकडे जावा.
हम्म अं, आता
इकडे दावा.
तुम्ही छान व्हिडिओ बनवता. होय, कॉमेडी पण असते आमचं सगळं, सगळं मिक्स कंटेंट असते, त्यामुळे सगळ्यांना आवडतंय. मी पण लाईक केले आणि ऑल्सो कॉंग्रेशन दादा वहिनी. ज्योती शिंदेनं thank you thank you. गावाकडची चेष्ट आलाव, नमस्कार, धन्यवाद गरिबाच्या चॅनलवर आल्याबद्दल. तुमच्या नव्या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही येऊन गेलता, भारी वाटलं.
आमच्या वास्तुशांतीला.
आता बघू, आता पूजा छोटी मोठी पूजा ठेवायची, लय मोठी नाही ठेवायची. आपले गा- जी आपल्या अं, ये- येऊ शकते ती आपल्या. तुम्ही आता वासुशांतीला आलता हो, तुम्हाला पण सांगणारच आहे, पण अजून जवळ आसपासचे सांगायचे म्हणजे कसं लय मोठी पूजा घालायची नाही ना आपल्याला. कशाचं शॉप आहे? हेअरस्टाईल कशी केलं? हेअरस्टाईल असे नाही केलं हो. हे लॉंगच हेअरस्टाईल आहे, फक्त बांधून ठेवली. संध्याकाळची केस लय अशी इस काढते ती, त्यामुळे ह्याला जरा चोपून चापून ठेवलंय. चोपून चापून ठेवलं म्हणजे जरा बरं आहे, नाही तर लय गुतोड होतं बेकार. गोपाळ सांगोलकर, मी तुमची खूप मोठी फॅन आहे. Thank you thank you.
मी बोलत असते.
Anmol Ansh, typical Indian girl. दादा या आल्यानंतर लातूरला इंडियन टिपिकल. होय, त्यांच्या घरी येऊन गेलतो आम्ही. दादा, माझा रेसिपीचा चॅनल ही प्लीज बात. उत्कर्ष रेसिपी, सगळ्यांना लाईक करा त्यांच्या पण चॅनल जाऊन. हा, आमच्या पण live ला लाईक करा. <laughs> live ला जर लाईक बघितले की टेन्शन येते असं, तर आज लाईक वाढल्यामुळे जरा बोलाय उल्हास येतोय. दादा, तुमचा परिवार खूप छान आहे. होय.
करंजी बघितली मी.
स्वाती माळवे, शिवानी खुशी खूप आवडते. हा, शिवानी खुशी लई भारी. ज्योती, तुम्ही आईची खूप काळजी घेता. होय. आली का लाईट? नाही आली. शिवानीच्या गमती, मी लय मोठी फॅन आहे. इथल्या इथं बसून वा.
ह्याच्यावर इथं जाऊ.
दादा निकिता गोलवे, दादा रिप्लाय द्या मला, तुम्हाला भेटायचं आहे. मोहोळमध्ये समर्थनगरमध्ये राहते. आता इथल्या मोहोळच्या मोहोळमध्ये आता कशाला पत्ता सांगावा लागतोय? कधी पण या की. आता वायचळ वस्तीला माहित आहे की तुम्हाला.
हा, बाय.
येताना जाताना बघत असाल बुवा, पण हळूच बघत असाल काय. जैन सलून अँड अकॅडमी, तुमचे व्हिडिओ सगळे छान. Thank you thank you. Jain salon and academy.
माझा मेसेज आला का?
माझ्या मुलांना तुमच्या मुलांना भेटायचं आहे. कधी पण या, काय सुद्धा काय अडचण नाही. व्हॉट्सअप नंबर लवकर टाकणारच आहे मी. ऑनलाईन शॉपिंग ठेवा, प्रॉफिट खूप होईल.
काय
प्रॉफिटचं काय तर होईल बरं का. प्रॉफिट आता सगळा आता चालू केल्यामुळे प्रॉफिट पण व्हायला पाहिजे, पण सगळ्याला पण व्यवस्थित वाटायला पाहिजे का नाही का?
मग काय,
माझ्या बायकोला बोलायला येत नाही, असे गप गप बसती.
गप गप बसते होय. कोण म्हणाल का मला बोलायला येत नाही?
मला कसं मी बोलतो ना एवढं बोलून दाखव बरं. हा बोलतो, हा वाच कमेंट हे भाऊ कशी वाचते आपण. हा
नाही दादा, मी आत्ताच आलोय राहायला.
थेर थेर.
बर बर, असू द्या, तुम्ही आत्ता चालू राहायला.
कसं कसं नाही ठेवून ह्याच्यात टाकायचं.
आपण आम्ही बघा कुठल्या एरियात राहतो, गुलमोहर पार्कच्या जवळच आहे काय, शंभूराजे नगरमध्ये.
वायचळ वस्ती मग शंभूराजे माहित आहे कोणाला?
हां, वायचळ वस्ती. नवीन एरिया आहे त्यामुळं तसा विषय आहे बघा. आता तुम्हाला यूट्यूबवर किती पैसे येतात? आता कसं असते, live ला अशा गोष्टी विचारू नयेत. दादा तुम्ही तुमच्या
हे असं बोलते बघा, हिला रिप्लाय देता येत नीट सुद्धा.
आईला खूप सांभाळता, आम्हाला खूप आवडतं. हो, आईला सांभाळलं तर सगळं.
सांगायला त्याला काय जावं, जेवढे व्हिडिओ टाकाल तेवढे येते व्ह्यूज, कमी जास्त झालं कमी जास्त पैसे होते.
कसं काय पडत नाही
तुमचं घर खूप छान आहे ताई, घर स्वच्छ ठेवते
ह्याच्यात जाऊ दे आता.
ठेवते म्हणले ती.
हा, लय स्वच्छ होती.
मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात आणि तुमच्या मोठ्या बहिणीचे पण. पहिले कमेंट्स माझे असते. Okay, thank you thank you. बघत जा. नमस्कार नमस्कार. काय संस्कृती काय तर होतं.
पहिली कमेंट मनातल्या मनात वाचायची, परत वाचायची असती. लोक वाईट ही करते ती कमेंट.
असू दे की, काय असते त्याला. वाईट तर वाईट, चांगलं तर चांगलं. चांगलं होण्यासाठी वाईटचा पण सामना केला पाहिजे.
बर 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 होय होय होय, चाल चाल.
होय होय, म्हणजे योगिता खरंच खूप छान आहे. मग आहेच मी छान.
होय, हे लांब बघितलं असं असते, जवळ कळेल तुम्हाला. होय, लय स्वच्छ असते घरी, नात करायचा नाही का. <laughs> सगळं झाडून पुसून मलाच घ्यावं लागतंय.
हम्म, होय होय.
दोनशे बत्तीस नाही ती लाईक करायला का नो लाईक करा र. लाईक केलं मग उल्हास येतोय मला पण बोलायला.
लाईक करा,
हा, आमची खुशी म्हणते लाईक करा. खुशी सांग रे यांना.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
हा, लाईक करा, लाईक लाईक करा. हा बघा, लेकरं सांगते ते का लाईक करू लाईक करू, त्याला काय कळत नाही तरी म्हणते लाईक करू लाईक करू.
आता तुम्हीच बघा किती जण live ला आहे ती. दोनशे दोनशेच्या आसपास तर आहे ती.
काय माझ्या
लाईक किती आहे? फक्त शंभर सुद्धा नाही.
बघ की आता
आता पप्पा
अंबेजोगाईच्या इकडे आलात तर या कधीतरी, तुमचे फॅन आहे.
सगळं चाललंय कशासाठी आपलं.
Okay, thank you.
पप्पा त्यांनी
बरं, माझ्या इंस्टाग्राम I डीला जावा, फॉलो करा सगळ्यांनी. तिथं तुम्हाला व्हॉट्सअप नंबर लवकरात लवकर टाकणार आहे मी. तिथं पण आपलं कॉमेडी व्हिडिओ असतो. हे
लाईक करा.
दादा तुम्हाला वडील आहेत का?
बस बस झालं, सांगितलं सांगितलं करते त्यांनी. आता वडील नाही तो
वडील आमच्या शिवानी किती बारा दिवसाची होती तेव्हाच वारलं होतं.
वडील आता.
ते वायरमन होतं ना, त्यामुळं
अंकिता पाटील नमस्कार, त्यांच्या चॅनलकडे पण बघा.
डांबरवरून पडून वारलं.
म माणदेशी मीडिया, माणदेशी मीडिया लय जुनं चॅनल आहे बरं का. तुम्ही प्रत्येक live ला येत होता आमच्या, ही माझ्या चांगलं ध्यानात आहे माणदेशी मीडिया,
मी बोट हातात.
रा राणी कोळी, खूप मस्त फॅमिली आहे तुमची, thank you.
मला आठवलं. नमस्कार प्राची मोहिते नमस्कार, नेहा पठाण नमस्कार, दयानंद.
जे जे सर्व आता किती एकशे एक्क्याऐंशी जण आहेत ती, सगळीजण जेवढे आले त्यांना नमस्कार माझा.
हा, आणि लवकरात लवकर आपलं शॉप चालू होणार आहे.
कुणाला चुकून राहू नये व.
हो, thank you इंस्टाग्रामला.
तर आपल्याला आता फक्त अर्धा तास लाईव्ह ठेवायचा, लय वेळ ठेवला ना माणसं म्हणजे म- पुढची बघत नाही ती. त्याच्यामुळे फक्त आपल्याकडे आता सहा आठ मिनिटाची मोजून. दादा वहिनी, तुमचे वडील आमच्या ऑफिसमध्ये बोचरे सरांचे मित्र आहेत, ते तुमच्या आधीच्या जीवनाची स्ट्रगल खूप सांगतात, छान प्रगती केली. Thank you thank you. कोण आहे? विद्या राणे. तुमचे वडील आमच्या ऑफिसमध्ये बोचरे सरांचे मित्र आहेत, आमच्या आधीच्या जीवनाचे स्ट्रगल खूप सांगतात, माझी प्रगती छान केली.
हो हो बोच ऐकून आहे मी पण.
Thank you thank you thank you. Bochare आहेत आमच्या तुळशीचे. जी के आता तुमच्या साखरपुड्याला तुमचे पप्पा अ, तुम्हाला सोबत घेऊन जायला नको बोलले होते का?
म्हणजे मी वेगळी दिसते म्हणून.
<laughs> कोण आहे? नाही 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 नाही. पप्पा म्हणले होते की मला साखरपुड्याला नवरदेव कशाला लागतंय, ती कोण तर सांगायला लागले त्यांना, कोणी कोणाला कसं काय कळलं कोणाला ठाव.
हा वय. अस असं आहे वे.
हा
मला वाटलं अं, साखरपुड्याला जाताना मी मला न बघताच केलं काय केलं लगीन असं.
हा माणदेशी मीडिया, खूप दिवस झाले भेटायचं आहे का? का संपर्क संपर्क आता होईलच लवकर बरं का. आता तसा पत्ता हे तसा पत्ता सांगितला तर मोहोळमध्ये कोणी पण सांगतोय बरं का, पण तरी पण व्हॉट्सअप नंबर दिला मी देणारच आहे आता सगळ्यांना. गप्प सगळे.
आर पाटील, काय खास आज live घेतली, खूप आनंद झाला.
हा ते शॉप दाखवायसाठी केलेलं आहे हो. व्हिडिओ कसं मागं पुढे होते ना, त्याच्यामुळं म्हणलं आता एकदा समोर समोर शॉप तर दाखवावं नेमकं काय केलंय काय नाही. लय जण विचारत होती मला कशाचं काय कशाचं काय.
नेहा ताईच्या व्हिडिओ सांगितलंय म्हणा, आपण बघितला ना.
हा हं?
म्हणजे ते आपल्या लग्नाचा विषय होता ना जे के, ती नेहाताईच्या व्हिडिओत सांगितलंय मी ना, आजच बघितलं म्हणून.
हं? हा हा. चला छान वाटलं, मी पहिल्यांदा live आलो. ते- अं, Jyoti thank you thank you thank you. आता आम्ही पण जाणारच आहे, सात पाच सहा मिनिटं अजून थांबायचं आणि लाईव्ह म्हणजे लय पण वेळ बघितले ना. दादा माझी कमेंट वाच की.
तुमच्याच आशीर्वादामुळे आम्ही असं हसत खेळत आहो.
धनाजी शिंदे वाचणार कमेंट सगळे वाचणार, फक्त पळतंय फास्ट, नेटवर्क लय फुल आहे ना. नंबर द्या की.
शिवकन्या वाघ खूप छान. बाय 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 तर बाय.
नक्कीच देणार नंबर नक्की. माझ्या इंस्टाग्रामला जाऊन ganesh shinde त्रेचाळीस झिरो इंस्टा गणेश टाकलं येते, मग तिथं जर कोणाला पाहिजे असेल नंबर तर मेसेज करा, म्हणजे आपण प्रायव्हेटमध्ये बोलूया. नंबर जर कोणाला काय मला पण माहिती पाहिजे अजून कशा कशा.
आर्या राणे.
असे श्री गाव सांगत जा ना. अंक- अंकिता, गाव आमचं मोहोळ, सोलापूर जिल्हा. तुरतुर
अंकिता कोण आहे बरं?
असे अधूनमधून लाईव्ह येत जा. हा आता येणारच आहे आता लाईव्हला. आता लय दिवसाचा गॅप पडलाय, पटापटा लाईक करून घ्या. शंभर दोनशे लाईक झाल्यामुळे पाठदिशी कटाप करता येते आपल्याला. कोणता जिल्हा आहे तुमचा? सोलापूर जिल्हा. शिवकन्या वाघ, सोलापूर जिल्हा आहे आमचा. अमोल अंश जे की blog Latur, thank you thank you.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. माणदेशी
माझं गाव सोलापूर आहे. माणदेशी मीडियाचं नाव घेतल्याबद्दल धन्यवाद. हा <laughs> आता तुम्ही एवढ्या दिवसात लाईव्हला येऊन पण आम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवलेला आहे म्हणल्यावर धन्यवाद तर म्हणावं लागेल ना.
धन्यवाद.
हा आता मला सांगा, आता एक प्रश्न अजून विचारतो की जुने सबस्क्रायबर कोण आहेत, म्हणजे असं अं, आमचं नाही का?
आमच्या पत्राचा शेड होतं तेव्हापासून आम्हाला फॉलो करते.
हा पत्रे शेड हाय ते भरपूर जण आहे, मुली छान सांभाळा. हा मुली छान आहेत. कशाची शॉप आहे? लेडीज शॉप आहे.
इकडून लावायचं.
माणदेशी मीडिया वाचली तुमची कमेंट, काय अडचण नाही. अकलूजला कधी येणार? येणार येणार येणार. माझ्या मामाचं गाव अनगर आहे. हो, आमच्या जवळच आहे. हॅलो दादा, हॅलो, तुम्हाला भेटायचं आहे, या नक्की कधी पण या.
श्री स्वामी समर्थ.
मोहळ आलं की काय सुद्धा अडचण नाही. थांबा, एक कमेंट आहे, जरा ब्लॉक करतो जरा, कोण आहे ती विषय.
काय रिमूव्ह?
नाही नाही,
हां, हायडच.
अशा कमेंट आले म्हणजे एकाला नादाला एकाला वाईट कमेंट टाकलं जातं ना, म्हणून मला.
छान वाटलं.
हा,
कमसे कम बावीस मिनिटं तर आम्हाला झाले ती live येऊन, पण एकही कमेंट अशी आमच्या विरोधातली नाही.
शिवकन्या वाघ,
आम्हाला कॉंग्रॅच्युलेशन म्हणण्यासाठी, धन्यवाद म्हणण्यासाठी, परत हाय हॅलो करण्यासाठी
सगळ्या चांगल्या कमेंट आहेत, सगळ्या चांगले. त्याला शंभर लाईक झाल्या, सगळ्यांचं मनापासून thank you. अजून परत लाईव्ह बघितलं तर लाईक येणारच आहेत आपल्याला.
छान वाटलं.
पण सगळे पहिल्यांदा लाईकपेक्षा आपल्याला जी लाईव्हला माणसं आली, ती आपली यूट्यूब फॅमिली आली, ती बरं वाटलं. दोनशे अडुसष्ट म्हणजे बरं झालं. किती वर्षात आलो आपण माहित आहे का? मग हा, मग टिकटॉक पासून, वाव.
टिकटॉक पासून बघते ती म्हणून कमेंट आले. दादा पाच वर्षापासून फॅन आहे तुमची.
हा, दोन मोबाईल घेऊन बॅड कमेंट करते, पण बॅड नाहीच क्वचित एक आहे, एक जण फक्त नाही करतो तर बाकी बॅड कमेंट कोण नाही. तुम्ही पण आता कमेंट बघतायच की आता कोण बॅड कमेंट केलं नाही, एकच दुसरा बघ आता करत असतोय बघा.
असतंय जवळ पाय खेचणार असते ते.
दादा तुम्ही दोन्ही सारखं दिसता, thank you म्हणल्याबद्दल. दादा वहिनीसारखं.
live जा.
हा, येता येता आदन मधनं आता येणार तर लाईव्हला. आता आठवड्यात नाही एकदा, आता नियम ठेवायचा, आठवड्यात नाही एकदा लाईव्हला जायचं.
साड्याच चालू करायचंय हो, साड्याच लेडीज शॉप.
हा, आता आठवड्यात नाही एकदा लाईव्हला यायचं म्हणजे यायचं, काय का होईना, कसले बी काम असू द्या.
आता आपल्याला शॉपमुळे यावंच लागतंय दाखवायला, नवीन नवीन व्हरायटी आलं का.
हा, काय काय आलं की लाईव्हला यायचं, तेवढं पंधरा वीस मिनिटं आलं म्हणजे कळतं ना अपडेट.
हम्म.
मी पण टिकटॉक पासून बघते. Mangal Memane, thank you thank you. ताई दादा तुम्ही खूप छान दिसता, thank you.
हो, नक्की या.
मी तुमची फॅमिली घेऊन नक्की येणार. या या माणदेशी मीडिया, कधी पण या, काय सुद्धा अडचण नाही. दादा तुमच्या बंगल्याची प्राइस सांगितलं नाही. कुठल्या बंगल्याची? ह्या आता एवढा आता कधी राहावं लक्षात माझ्या. योगिता ताई मला खूप आवडते. पूजा Godse,
Thank you Pooja Godse ताई,
आम्ही केरळमधून बोलतो. Thank you विद्याताई, काय सुद्धा अडचण नाही, असं जर सपोर्ट करा आपल्या चॅनलला.
thank you. माझ्या नावाचं आलं बघा योगिता.
हां, तर चला आता लाईव्ह कट करतो. आता थोडं काम आहे आपल्याला, लाईट गेल्यामुळे जरा बघावं लागेल नियोजन, लाईटीला काय झाले काय नाही जरा.
जाती ना. तर अ, सगळ्यांनी शेवटचा लाईक ठोकून घ्या आणि नंतर प- लवकरात लवकर आपण live येणारच आहे. आणि शॉप चालू केलं की तुम्हाला व्हॉट्सअप नंबर वगैरे सगळेच भेटून जाईल, काय सुद्धा अडचण नाही. तर आमच्या गरिबाच्या हां.
असंच आमच्या शॉपला आम्हाला असंच पुढं नेत चला, सपोर्ट देत चला, <clears throat> कारण तुमच्या सपोर्टशिवाय दुसरं काय सुद्धा लागत.
हां. हां. पुढच्या वेळेस आपण नवीन नवीन अ, प्रश्न पण घेऊन येऊ आणि तुमचं पण प्रश्न काय असतील तर त्या प्रश्नाला उत्तर पण टाकू आपण. एक व्हिडिओ त्यासाठीच करूया आपण की तुमचा प्रश्न काय असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये सांगा.
कृष्णाच्या गमती जमती आल्या.
हां. आपण जर तुमचं काय प्रश्न असतील तर प्रश्न लिस्टच करू डायरेक्ट आणि live सरळ बोलून टाका काय तुमचं काय म्हणणं असेल. हां. माणदेश मीडिया तुम्हाला नंबर देणार आहे. तुम्ही इंस्टाग्रामला ganesh shinde जावा, तिथं फॉलो करा, आपल्या प्रायव्हेट मेसेजमध्ये टाका आणि तिथं सांगा माणदेश मीडियामध्ये तुम्ही, आपण बोलूया, काय अडचण नाही. तर अ, चला ओके, बाय बाय सगळ्यांना, मनापासून धन्यवाद. लाईट गेली आणि त्याच्यामुळे जावं लागतंय.